HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
आपल्याला जे टेम्पररी कनेक्शन मिळतं दहा दिवसासाठी, त्याचं विहित वेळेत अर्ज करून त्याचं रितसर घेऊन टाकावं.
नाही सर, ते ते नाही होणार ते.
ते नाही होऊ शकत.
काय आकडे टाकतो का मग?
नाही, चार पाच वर्षापासून तो विषय येतो.
अरे आकडे तर dangerous आहे.
तो काही विषय नाही. कोणीच मीटर घेणार नाही, कोणीच भाडं भरणार नाही.
त्यांना पण
अहो साहेब, मला सांगा, गणपती मंडळ दहा दहा अकरा अकरा रुपये जमा करून गणपती बसवतो. असे गावात जवळपास साडेचारशे पाचशे मंडळांच्या आसपास. यांनी मागच्या वेळेस सांगितलं होतं की तुम्ही मीटर घ्या. आजपर्यंत मालेगावात कोणता सण साजरा झाला आणि कोणी मीटर घेतला तर गणपतीवाले घेतील. आणि जर जर यांना असं वाटतं ना की बुवा मीटर घ्यायला पाहिजे, रिस्क घ्यायला पाहिजे, मग यांनी एक मोठा मंडप टाकायचा, सगळे गणपती मंडळ तिथे आपला गणपती बसवून घेतील, करतील का?
टेम्पररी टेम्पररी
यांना मागच्याही वेळेस सांगितलं होतं. विषय कसा होतो, मालेगाव हा जो आहे हा हिंदू मुस्लिम बहुल भाग आहे. तुम्ही गणपतीचा मीटर घ्यायचा विषय मांडला तर तुमच्या समोर दुसरी समस्या उभी राहील. मग त्या कार्यक्रमाचं मीटर घेतलं होतं का? एखादा कार्यकर्ता उभा राहील, मग आम्हाला त्याचा मीटर दाखवा.
नहीं, देखिए,
त्याचं बिल भरलं होतं. सर, तुम्हारी मेरी पिछले बार भी बात हुई थी.
रिक्वेस्ट है, हमारी तरफ से रिक्वेस्ट है।
मैंने पिछले बार भी बोला था कि मैं एक भी गणपति मंडल को मीटर लेने दूंगा नहीं और नहीं लेने दिया था.
और हमारा दोनों-
और ये भी बात मैं समिति का अध्यक्ष नहीं भी रहूंगा तो मैं अपनी बात पे ठाम रहूंगा.
हो सर, अरे पहिले पैसे कम जमा होते.
नाही, नवीन काहीतरी पाहायला बरोबर आहे.
नवीन ट्रेंड आणताय साहेब.
वो नाही होणार साहेब.
साहेब, सर्वात सर्वात महत्वाचं की काही गोष्टी नाही बोलल्या पाहिजे. इकडच्या भागात जर गेलं ना तर आज पण आकडे टाकून अर्ध गाव चालू आहे. इथं तुमच्या लोकांची जायची हिंमत सुद्धा होत नाही.
हमारी रिक्वेस्ट दोनों तरफ रहती है, यहाँ भी रिक्वेस्ट है, यहाँ भी रिक्वेस्ट है.
इथं कोणी बोलत नाही. बोलण्याची हिंमत चोरी होते.
तो वादाचा विषय तो घेऊन नका ना. तर रिक्वेस्ट
नाही हो सर, ते नेहमी करायचं तसं.
नेहमीचा विषय आहे तो, पण तो आम्ही
तो वादाचा विषय आहे तो.
साहेब, या अगोदर एम एस सी बी होती, त्यांनी कधी रिक्वेस्ट केली नाही.
कोणता विषय तो?
हे नवीन येतील, नवीन आयडिया सांगतील, नवीन नियम लावतील, तो गणपती मंडळांनी एक्सेप्ट करायचा. त्याच्यासाठी गणपती मंडळ भांडील
हे यांच्या अंगावरचं घोंगडं झटकत राहता फक्त, बाकी काही नाही.
त्या काट्या माझ्या जुन्या वरच्या आकडे टाकून चालवलं.
हे बघा, मी बोललो ना तुम्हाला तुम्ही एक
हो, असं
विषय वाढेल तो.
त्याच्यासाठी पर्याय अवेलेबल आहे आपल्याला.
साहेब, एक सूचना होती. आपली महापालिका दरवेळेस अशी जाहिरात काढते पण कोणत्याच मंडळाला भेट देत नाही, त्यांचा सर्वे करत नाही. फक्त हे पेपरबाजी अशी घोषणा चालते का फक्त? मागच्या वेळी आम्ही वाट बघितली, आजच्या दिनकरला आलेले, आपण प्रेस नोट दिलेली आहे.
कशा संदर्भात सर्वे?
हे सर्वे असतो त्यांचा, गणेश मंडळ उत्सुक कामगिरी करता का, चांगलं प- पारंपरिक उत्सव करता का? पण असं होतं, पण असं आपली कुठला सर्वे होत नाही महापालिका.
विषय यावर्षी शासनानं हाती घेतलेला आहे की शासन राज्य स्तरावर तीन बक्षिसं, पण आता शासनच बक्षिसं देणार आहे. बिगुच्या कार्यक्रमात मी त्या दिवशी बोललो, शासन निर्णय जुलैचा काढला का आपल्या लोकांनी कोणी?
जरा तो सांगा ना सर.
हा नाही, बघा, बघा.
तुम्ही स्पष्टीकरण द्या ना.
आरोप.
सांगा जरा.
निर्णय आहे त्याच्यामध्ये तीन राज्य शासन बक्षीस देणार आहे, चांगला देखावा वगैरे वगैरे तर केलं पाहिजे आपल्या आपल्या मंडळांनी.
राज्यात पहिल्यासाठी पाच लक्ष आहे, द्वितीय क्रमांकाला अडीच लक्ष, तृतीय क्रमांकाला एक लक्ष आणि त्याच्यानंतर एक्केचाळीस जिल्हास्तरीय आहेत, त्यांना प्रत्येकी पंचवीस हजार रुपये.
पाच जिल्ह्याला सुद्धा आहे, जिल्ह्यात चांगला आलेला सुद्धा आहे. तर महानगरपालिका नगरपालिका असतानाही आम्ही अशी कमिटी केली होती आणि काय जे असेल आपल्या परीने बक्षीस दिली होती, पण काय आपल्या संयुक्त विद्यमाने करायचं साहेब सुद्धा आपण करू, काय करता येईल ते आहे. पण चांगलं चांगलं हे केलं पाहिजे. आणि आता
महत्वाचा ते चित्तेंना विचारा, चारी मंडळ किती वाजता येणार आहे, त्याचं टायमिंगचं नियोजन करावं लागेल.
उद्या उद्याच ना?
हा, उद्या.
नाही, खाजगी बसून
अंडरग्राउंड आपने केबल डाली मौसम पुल से, जो लोकमान्य हाई स्कूल है वहाँ से, तो उसका काम कॉर्पोरेशन करने वाली है क्या आप करने वाले अंडर?
ते आपण दुरुस्त करणार आहे का? ते आपलं नाव सांगताय लोकमान्य शाळेजवळ.
वाहतुकीच्या हिशोबाने त्यांनी ते व्यवस्थित करून द्यायचं आपण आदेशातच नमूद केलेलं आहे त्यांच्या. आणि आपलं जे आता गणपती विसर्जनानिमित्त जे पॅचवर्क होणार आहे त्याच्यात आपण ते फायनल
आपण patchwork
व्यवस्थित केलं नाही ना साहेब.
नाही, नाही, नाही.
एक मिनिट.
असं आहे ते.
साहेब, तिथं आता ही परिस्थिती आहे, लोक अक्षरशः तिथं पडतात, मोठे मोठे खड्डे झाले.
साहेब, तुम्ही आदेशात त्यांना सांगितलं
हो, सांगितलेलं आहे. हो, व्यवस्थित
त्यांना प्रश्न विचारल्यावर ते म्हणता की कॉर्पोरेशन व्यवस्थित.
ते म्हणताय कॉर्पोरेशन.
हम अलग से बात कर लेंगे क्या.
आणि गांगुली साहेब, चौकाचा एक विषय महत्वाचा आहे, लवकर इकडे बघा, शिवतीर्थ टाकले जर तसं काही झालेलं असेल तर ते दोन्ही ठिकाणचं हे करू.
हो सर.
येणाऱ्या गणेशोत्सव हिंदू मुस्लिम बांधवांना महानगरपालिका सर्व डिपार्टमेंट, पोलीस प्रशासन, एम पी सी एलचे सर्व इथं उपस्थित आहेत. सर्वांना सर्वप्रथम मी गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा येणारं वर्ष निर्विघ्नपणे पार पडो, कुठलीही अडीअडचण येऊ नये अशा सदिच्छा शुभेच्छा मी सर्वांना देतो. सर्वात महत्त्वाचं की आता येणाऱ्या सर्व मार्गांचं आपल्याला सर्व माहिती दिलेलीच आहे. जी डागडुगीकरण होणार आहे, जेही रस्ते बनवले जाणार आहे, जेही लाईटं लावले जाणार आहे, ती जी सुविधा तुम्ही गण गणेश उत्सवाच्या मंडळांना देणार आहे, त्या त्या विभागाला त्या त्या विभागाचे, मग ते रोड दुरुस्ती असेल, लाईट दुरुस्ती असेल, जे जे ठेके ज्या ज्या लोकांना दिले जातील त्या लोकांची यादी मध्यवर्ती गणेशोत्सव समितीला देण्यात यावी. हा ठेका कोणाला देण्यात आलेला आहे? त्याच्या मागचं कारण एक शुद्ध कारण असं आहे की बऱ्याच वर्षापासून मी सल्लागार समितीवर, आम्ही मध्यवर्ती समितीवर भरत कैलासजी शर्मा आम्ही सर्व काम करतो. प्रत्येक वेळेस एकच विषय राहतो, फक्त थूक लावून चिपकाडून द्यायचा कार्यक्रम करतात. काही काही ठिकाणी तर अर्धवटच काम सोडून निघून जातात. जिथं साहेब दहा दहा रुपयाचं काम आहे तिथं दोन रुपयाचं सुद्धा काम होत नाही. गणपती उठेपर्यंत तो रस्ता सुद्धा व्यवस्थित राहत नाही. म्हणून माझी विनंती आहे की ज्याही लोकांना काम दिले असतील आणि तसं जर आढळल्यास, मागच्या वेळेस आम्ही दोन तीन वेळेस आम्ही जाऊ द्या बुवा आपल्या गावातले लोक आहेत, पण उघड्या डोळ्यांनी या नागरिकांचा पैसा याची लूट होताना आम्ही जर बघत आहोत तर ते चुकीचं आहे. ती लूट आम्ही यावेळेस थांबवायचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून आमची विनंती राहणार आहे की ज्याही ठेकेदाराला ज्याही काम दिलं असेल त्याची माहिती आम्हाला दिली गेली पाहिजे. अतिशय चांगल्या पद्धतीने मागच्या वर्षापासून ॲडिशनल एस पी भारती साहेब यांनी हा जो पायंडा पाडून दिला की ही आढावा बैठक घेऊन याच्यात इथं जी तुतू मैमय होती शांतता समितीच्या याच्यात हा अतिशय चांगला पायंडा पाडलेला आहे साहेबांनी, त्याचं पण मी स्वागत करतो.
इंजिनियर सिमेंट रस्त्यावरती डांबराचं लावतात, म्हणजे कोणते इंजिनियर आम्हाला माहीत नाही, परंतु तिची जी हाईट आहे त्या पद्धतीने तुम्ही बघा, अतिशय गाड्यांना त्रास आहे. गणपती बाप्पांना कसे घेऊन जाणार तिकडनं, हे तुम्ही फार महत्वाचा विषय आहे बघा तुम्ही.
झालं ते चुकीचं झालं आधी, पण माझ्या मते आमचे इंजिनियर लोक थोडं कमी करून आता बऱ्यापैकी लेवलला आलेलं तिथं मी पण बराच फिरतो आमच्या पण गाडीला, पण आता जरा थोडीशी लेवल बरी आलेली दिसते.
अशी होती, मागच्या काळात गणेशोत्सव काळात गोसावी साहेब आयुक्त असताना गावातलं पारंपरिक ज्या मिरवणुका जातात, गुळ बाजाराचा जो रोड आहे तो रोड करण्यासाठी एक कोटी रुपये मी मंजूर करतो म्हणून. आता तो दुसरा गणपती येऊन गेला, ते काम झालं नाही झालं, निविदा निघाली नाही निघाली, तो विषय दोन नंबरला. पण तो जो गुळ बाजाराचा रोड आहे साहेब, तिथनं गावातल्या चार मानाच्या तालमी, त्याच्यानंतर संगमेश्वरातनं येणारे मानाचे मंडळ, हे सगळे त्या विभागातनं आपला गणपती घेऊन जातात. आणि तिथे गणपती मिरवणुका होत असताना पोलीस प्रशासनावर खूप मोठ्या प्रमाणावर दडपण राहतं की एवढ्या भागातनं सगळे गणपती सुव्यवस्थित कुंडापर्यंत गेले पाहिजे. पण गुळ बाजार ते जुम्मा मस्जिदपर्यंत रोडाची इतकी दुरावस्था असते. पूर्ण रोड आहे ना, तुम्ही मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आज पॅचवर्क करा, गणपती बसतील त्या दिवशी पॅचवर्क करा, पण गणपती विसर्जनाच्या दिवशी गणपती मंडळांना त्या खड्ड्यांना सामोरं जावंच लागतं. आता जी पण काही दुरुस्ती होती ती ठेकेदाराला जर संबंधित इंजिनियरने थोडंसं दटावून सांगितले की हा रोड व्यवस्थित करायचा, होऊ शकतो व्यवस्थित.
ते कर्मधर्म यामध्ये जर पुढच्या गणेशोत्सवाला जर ठेवलं तुम्ही तर आपण त्या
पाहिजे साहेब.
पुढच्या दहा गणपती
तर आपण त्याला बजेट घेतलेलं आहे. फक्त आता एवढ्या ह्याच्यात आपले इंजिनियर विभाग प्रमुख हे चुकी म्हणजे जे भावना व्यक्त करणं हे चुकीचं आहे आपल्यासाठी की यादी द्या, कॅमेरा हे करा, आपले डोळे काय करताय, हे थोडंसं अपमानजनक आहे ना महापालिकेसाठी.
नाही साहेब, आता साहेब, यावेळेस जर मिरवणुकी चालू असताना महापालिकेचं काम चालू राहिलं तर आम्ही बंद पाडू काम.
देवाचा विषय आहे.
आम्हाला मिरवणूक पुढं म्हणजे चालू असेल पुढे रोड बनवत असतात असं तुम्हाला अनेक फोटो काढलेले.
चालू साहेब असतानाच त्रास होता.
नाही नाही तसं नाही, मी तुम्हाला याआधी एक महिन्यापूर्वी सूचना केली की साहेब रोडच बनवून टाका.
नाही, नाही, होणारच आहे शंभर टक्के. पण हे बोलले ना त्यावेळेस होती शब्द दिला, शब्द विषय नाही त्या
काय म्हणतात?
आलेला आहे त्याची विचारणा घेण्यात यावी. कोणाच्या भावना दुखावणे असं काम करू नका, सगळ्यांना समजून
का बरं तिथले जे हनुमान व्यायाम शाळेच्या पुढे एक मोरी अशी आणि तिच्या बाजूला दोघं बाजूला भिंतीने नाला आहे, तर मिरवणूक जाताना कार्यकर्ते कोणी पडलं तर तिथं भांडणं होऊ शकतात, म्हणून तिथं काहीतरी व्यवस्था करावी मनपाच्या वतीने. आणि त्याच्यानंतर मोची कॉर्नर असो, कॅम्प पोलीस स्टेशनच्या पाठीमागचा तो पूर्ण रस्ता खंदून ठेवला, भुयारी गटार टाकली, त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही, पण तो रस्ता गणपती नेताना विटंबना होऊ शकता, ही बी ती काळजी घ्यावी. त्याच्यानंतर मोची कॉर्नर पासून गणेश कुंडापर्यंत तो पूर्ण रस्ता आहे ना पूर्ण उखडलेला आहे, त्याच्यावर कोणी म्हणजे आज बी मी तुम्हाला कधी निवेदन दिलं, मनपाला सोळा तारखेला दिलं, मनपाचा एक बी कर्मचारी तिथं पाहायला येत नाही, न्यूज पेपरला आलेले आहे तरी तुम्ही दखल घेत नाही. मग असं आम्ही निवेदन घडी घडी बोलायचं तळमळी तेव्हा बोलावं लागतं ना, तुमचे लोक ऐकतीच नाही, आमचे कामं करतीच नाही.
त्यासाठी जमला आता, त्यासाठी जमला.
तुम्ही खैरनार साहेबांना नियुक्त केलं म्हणजे जवळपास पन्नास टक्के काम आपोआप करून घेतली.
शहात्तर झिरो पन्नास चारशे दहा पस्तीस प्रणय पवार.
पूर्ण गावासाठी तुम्ही एकटेच का सर? तुम्ही फक्त आम्ही इकडे या ना.
ऐका ना सर, चोरी मच्छीमारी करणारे
खूप प्रमाणात डेकोरेशन बघायला येते दरवर्षी, त्या गोष्टीला गालबोट लागतो, खूप काही ना काही विषय होतो आणि याच्यात काय होतं समाज तेढ निर्माण होऊ शकतो. त्या पण गोष्टी पोलीस प्रशासनाने लक्षात घ्याव्या, कारण की तोच दिवस खूप जबरदस्त आणि अक्षरशः कुठल्या कुठे विषय जाऊ शकतो.
डेकोरेशन आरस म्हणताय?
हो, नवव्या दिवशी, नवव्या दिवशी टवाळखोर गँग इतक्या फिरतात म्हणजे अक्षरशः आता सध्या तर लेडीज बाहेर निघतच नाही या गोष्टीमुळे.
जाधव साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक प्लॅटफॉर्म ओपन करून दिला, त्याबद्दल धन्यवाद. कारण बऱ्याचदा सुसंवाद हॉलला ज्या काही मिटिंग होतात त्यामध्ये असं लक्षात आलं की महानगरपालिकेशी निगडीत बऱ्याचशा गोष्टी असतात आणि तिथं आपल्याला पोलीस पर्स्पेक्टिव्हने एक मिटिंग घ्यायची असते, परंतु तिथे पोलिसांच्या विषयी काही जास्त तक्रारी म्हणा किंवा सजेशन नाही आता महानगरपालिकेचे जास्त येतात. तर हा एक चांगला प्लॅटफॉर्म होता की महानगरपालिकेलाच त्यांच्या सगळ्या अधिकाऱ्यांसमोर त्या त्या गोष्टी समजल्या.
दुसरं आता असं की खूप मिटिंग लांबली, खूप सजेशन झाले तर त्यातला इसेन्स निघून जातो, मग ते उगाच असं कट्ट्यावर बसल्यासारख्या गप्पा मारल्या जातात. त्यामुळे मला असं वाटतं की जास्त पोलिसांच्या साईडने आता काय बोलणार नाही. प्रत्येक पी आय त्यांच्या त्यांच्या हद्दीतल्या सगळ्या मंडळाच्या अध्यक्षांना पोलीस स्टेशनला बोलवतील. तुम्ही तुमचे वैयक्तिक काही प्रॉब्लेम असले तर ते सांगा. प्रत्येक पी आय सगळ्या मंडळांना शंभर टक्के व्हिजिट करणार आहेत. एस डी पी ओ पण व्हिजिट करणार आहेत. ॲडिशनल एस पी सर जेवढे जमतील तेवढे ते करतील. आणि फक्त एक सांगायचं इतकंच की जे नवीन तुम्ही काही आणलं असलं या वर्षी, नवीन जशी मूर्तीची हाईट वाढवलेली असली, नवीन ठिकाणी तुम्ही मंडप टाकलेला असला, नवीन देखावे तुम्ही केलेले असले, काहीतरी तुम्ही जसं डेकोरेशन म्हणले, सामाजिक काही तुम्ही एखादा मेसेज देणार असेल तर त्याची किमान कल्पना थोडी द्या.
जे अध्यक्ष, त्यांचे सर्व पदाधिकारी, शहरातील सर्व
शेवटची सूचना राहिली होती, माफी मागतो मी.
प्रेमी.
आरोग्य अधिकारी इथं उपलब्ध महानगरपालिकेत कुठलाही सण असो, गणपतीच नाही, प्रत्येक सणाच्या वेळेस जे गटर वगैरे काढणारे सफाईवाले, ही सर्वात मोठी खंत एक आहे की आहे ना, तर गणपतीच्या काळात सकाळी माणूस आंघोळ पांघोळ करून नमाज पडणार असेल किंवा गण मंडळात गणपती मंदिरात जाणार असेल, गणपती पुरतं नाही बोलत, तर सणासुदीच्या वाराला सुद्धा ते घाणीचं साम्राज्य इतक्या मोठ्या प्रमाणात आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात मोठा ठे ठेका दिला गेलेला आहे, पण त्याच्यावर कारवाई होत नाही. हे सर्वात महत्त्वाचं. हे बाकीचं नाही केलं तरी चालेल, पण ते ते फार महत्त्वाचं आहे.
एक फक्त रिक्वेस्ट आहे की मंडपाची परवानगी घेताना किंवा मंडप उभारताना तो रस्त्याला अडथळा होईल, वाहतुकीला अडथळा होईल, कृपया असं करू नये. आमच्याही लोकांनी परवानगी देताना ते पाहिलं पाहिजे. रस्ता टोटली मला वाटतं वन थर्ड रस्ता घ्यावा, टू थर्ड मोकळा सोडावा, अशा काहीतरी शासनाच्या सूचना आहेत, तर त्याप्रमाणे कारवाई व्हायला पाहिजे. आजच्या या बैठकीसाठी सर्वजण उपस्थित राहिला, चांगल्या सूचना आपण मांडल्या. निश्चितच सर्व शासकीय विभाग हे काम पूर्ण करतील. एक भावना व्यक्त केली गेली की हे तर नेहमीचंच काम असलं पाहिजे, सण उत्सव आले म्हणून काम नाही व्हायला पाहिजे. भावना चांगली आहे, नागरी सुविधा देणं हे सगळ्या विभागाचं काम आहेच. आता मिरवणूक मार्गापुरता विषय असेल तर तो यावर्षी आपण नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून ते दरवर्षी त्याची डागडुजी वगैरे येणार नाही. तिथून सुरुवात करू. लाईट विभागसुद्धा त्याचा करेल किंवा बाकीच्या छोट्या मोठ्या गोष्टी, म्हणजे जो ताण आपल्याला दरवेळेस पडतो तो पडणार नाही पुढच्या वर्षी, अशा पद्धतीनं निश्चितच दक्षता घेण्यात येईल.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.